नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच बाजार समितींनी तुरीचे बाजारभाव दहा हजार तसेच दहा हजाराच्या वरी बाजारभाव दिलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली चारशे वीस क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली आठशे सत्तर क्विंटल, जास्तीत दर आहे दहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी अवकालेली ऐंशी क्विंटल, जास्तीत दर आठ हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली एकशे त्रेसष्ट क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली दोन क्विंटल, जास्तीचा दर आहे नऊ हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.